yawal शहरातील खिरणीपुरा भागातील माहेर असलेल्या 24 वर्षीय विवाहितेचा पतीने माहेरून मोटरसायकल घेण्यासाठी 1 लाख रुपये आणावे, तसेच तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ केला, पैसे आणले नाही म्हणून सदर विवाहितेला माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 2 May रोजी sakali 10 वाजता पतीसह 7 जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील खिरणीपुरा भागातील माहेर असलेल्या सायमा बी अख्तर शेख लुकमान व 24 वर्ष ह्या 24 वर्षीय विवाहितेचा विवाह शेख लुकमान शेख इस्माईल राहणार kingaon यांच्यासोबत 26 ऑक्टोबर 2020 रोजी झाला होता. विवाहानंतर पती याने तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. त्याचप्रमाणे मोटरसायकल घेण्यासाठी 1 लाख रुपये आणावे याकरिता पती शेख लुकमान शेख इस्माईल, सासू फातेमा बी शेख इस्माईल, जेठ शेख इब्राहिम शेख इस्माईल, दीर शेख इक्बाल शेख इस्माईल, मामे सासरे शेख हसन शेख करीम सर्व राहणार kingaon, तसेच नणंद रजियाबी शेख इस्माईल राहणार नाशिक, नणंद गुल्लोबी शेख इस्माईल राहणार हिंगणकाजी मलकापूर या 7 जणांनी तिचा छळ केला आणि तिला माहेरी सोडून दिले. तेव्हा सदर विवाहितेच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.